गेल्या काही वर्षात जामनेर तालुक्यात तरुण तरुणींचे प्रेमसंबंधातून घर सोडून जाण्याचे प्रमाण वाढले आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे पालकांचे आपल्या मुलांवर नियंत्रण न राहिल्याने म्हणा किंवा सोशल मीडियाच्या अवास्तव व चुकीच्या वापरामुळे म्हणा या प्रमाणात वाढ झाली आहे. उपलब्ध माहितीनुसार जामनेर, पहूर व फत्तेपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एप्रिल महिन्यात 8 महिला व 8 पुरुषांच्या मिसिंगचे गुन्हे दाखल झाले आहेत. वेगवेगळ्या वयोगटातील हे सर्व असून यात काही अल्पवयीन मुलींचा देखील समावेश असण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरे तर समाज स्वास्थ्यासाठी ही बाब चिंताजनक अशीच म्हणावी लागेल. आपली मुलगी किंवा मुलगा कुणाच्या संगतीत राहतो, त्याचे मित्र मैत्रीण कोण याची माहिती पालकांनी ठेवणे गरजेचे आहे. अजाणत्या वयात प्रेमात पडून घर सोडण्याच्या प्रकारामुळे मुलींच्या पालकावर काय परिणाम होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. असे प्रकार टाळण्यासाठी पालकांनी आपल्या मुली व मुलांसोबत मैत्रीचे नाते ठेवले पाहिजे. मुलगी मोबाईलवर तासनतास कोणाशी बोलते याबाबत जागरूकता ठेवून तिचे समुपदेशन करणे गरजेचे आहे. हा व्हिडिओ प्रसारित करण्यामागे आमचा उद्देश पालकांमध्ये जागृती करणे हाच आहे. असे प्रकार टाळण्यासाठी समाजाने, पोलीस प्रशासनाने जागृत असणे गरजेचे आहे. अशा प्रकारांमुळे समाजस्वास्थ्य धोक्यात येते हे नाकारून चालणार नाही.
किती वेळ लागेल त्याले?